नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात वडगाव येथील मावळरत्न गौरव पुरस्कार सोहळ्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. लोणावळ्यात प्रथमच गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन आर्या मार्ट. संसार उपयोगी सर्व वस्तू एकाच ठिकाणी, दर्जेदार वस्तू त्याही सवलतीच्या दरात. अन्नधान्य, ड्रायफ्रूट, सौंदर्य प्रसाधने, हाऊसकीपिंग, स्टेशनरी, डिस्पोजेबल वस्तू, महिला, पुरुष व लहान मुलांचे अंडरगार्मेंट्स, क्लिनिंगचे सर्व सामान. अनेक वस्तूंवर 30% सवलत, तर काही वस्तू एकावर एक फ्री, म्हणजेच buy one get one free. Arya मार्टमध्ये सर्व म्हणजे सर्वच काही मिळणार. दर्जेदार सेवा, पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था. एकदा अवश्य भेट द्या. Arya mart, Bhairavnath Nagar, Aundhe road, Kusgaon, Lonavala. Arya mart. Bharatiya Janata party Maval विधानसभा प्रमुख रवींद्र अप्पा भेगडे युवा मंच यांच्या वतीने वडगावात मावळरत्न पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. वडगाव येथे संपन्न झालेल्या मावळरत्न पुरस्कार सोहळ्यानिमित्त समाजात उल्लेखनीय कार्य केलेले सन्मान मूर्ती संत साहित्य क्षेत्रात हरिभक्तपरायण डॉक्टर सदानंद मोरे यांना मावळरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. त्याचप्रमाणे उद्योग क्षेत्रात रामदास आप्पा काकडे यांना सन्मानित करण्यात आले. त्याचप्रमाणे आध्यात्मिक क्षेत्रात हरिभक्तपरायण बाळासाहेब महाराज काशीद यांना सन्मानित करण्यात आले. सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या लोणावळ्याच्या माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव तसेच सूर्यकांत वाघमारे यांना मावळरत्न गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्याचप्रमाणे बैलगाडा क्षेत्रामध्ये रामनाथ वारिंगे व सेजल वारिंगे यांना सन्मानित करण्यात आले. क्रीडा क्षेत्रात सेजल विश्वनाथ मोईकर यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी सर्व सन्मानार्थींनी कृतज्ञता व्यक्त करत रवींद्र भेगडे युवा मंचचे आभार मानले. मावळरत्न पुरस्कार सोहळ्याचे आयोजक रवींद्र भेगडे यावेळी बोलताना म्हणाले की मावळ तालुका हा जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज आणि शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. अनेक क्षेत्रातील मान्यवरांनी या भूमीसाठी योगदान देऊन मावळचा नावलौकिक वाढवला आहे. या सन्माननीय व्यक्तींचा गौरव करण्यासाठी माझ्या सहकाऱ्यांच्या वतीने मावळरत्न पुरस्कार सन्मान सोहळा आयोजित केला. या पुरस्कार सोहळ्याप्रसंगी माजी राज्यमंत्री मदन बापना, माजी राज्यमंत्री संजय उर्फ बाळा भेगडे, पुणे जिल्हा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पैलवान चंद्रकांत सातकर, संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बापूसाहेब भेगडे, पुणे जिल्हा सहकारी बँकेचे संचालक ज्ञानेश्वर दाभाडे, भाजपा किसान मोर्चा प्रदेशाध्यक्ष गणेश भेगडे, दूध संघाचे संचालक बाळासाहेब नेवाळे, मावळ भाजपा अध्यक्ष दत्तात्रय गुंड, राष्ट्रवादी काँग्रेसचे मावळ तालुकाध्यक्ष व ज्येष्ठ नेते बबनराव भेगडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष गणेश खांडगे, भाजपाचे ज्येष्ठ नेते निवृत्ती शेटे, भाजपा ज्येष्ठ नेते एकनाथराव टिळे, माजी अध्यक्ष मावळ भाजपा प्रशांत ढोरे, माजी सभापती गुलाबराव म्हाळसकर, विठ्ठलराव शिंदे, माजी उपसभापती शांताराम कदम, प्रदेश भाजपा सदस्य जितेंद्र बोत्रे, प्रदेश भाजपा युवा मोर्चा उपाध्यक्ष बाळासाहेब घोटकुले, लोणावळा शहर भाजपा अध्यक्ष अरुण लाड, देहूरोड शहर भाजपा अध्यक्ष रवींद्र उर्फ लहूमामा शेलार यांच्यासह मावळ विधानसभा मतदारसंघातील सर्व पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, नागरिक व रवींद्र आप्पा भेगडे युवा मंचचे सर्व सन्माननीय कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ही सगळी मंडळी आणि त्याबरोबर अगदी जुनी जाणती मंडळी, मदन शेठ असतील, सत्कर पैलवान असतील, भेगडे साहेब आहे, हे सगळ्यांना आपण सातत्याने प्रोत्साहन देत असता ह्या सगळ्यांच्या वतीनं मी हा पुरस्कार स्वीकारतो आणि असेच मावळातनं चांगले उद्योजक तयार हो, त्यांच्यासाठी हा पुरस्कार प्रेरणादायी व माझ्यासाठी हा प्रेरणादायी ठरो. या पुरस्काराला आपण दिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद म्हणून माझे दोन शब्द संपवतो. Thank you.
आपले सर्वांचे जगद्गुरु तुकाराम महाराजांचे वंशज आहात आणि तुम्ही आपल्या या मावळ तालुक्यामध्ये राहता, त्याचा आमच्यासारख्यांना अभिमान आहे. म्हणून आपल्याला या ठिकाणी मावळ रत्न देण्याचं आमच्या सर्व मित्रपरिवाराने आयोजन केलं आणि आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल मनापासून आपलं धन्यवाद व्यक्त करतो. त्याचबरोबर आप्पा रामदासजी काकडे असतील, यांनी या ठिकाणी उद्योग क्षेत्रामध्ये आमच्यासारख्या तरुणांना शेती आणि शेतीच्या नंतर उद्योग तुम्ही कसा करायचा याचं नेहमी मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आप्पा तुमचंही धन्यवाद व्यक्त करतो. आणि समाजामध्ये या चळवळीचं काम करत असताना सूर्यकांतजी वाघमारे साहेब उत्तम वक्ते आहेत. आज ते वेळेअभावी खूप कमी बोलले, कारण की प्रत्येक शब्दाला त्यांच्या टाळ्या पडतात. अशा प्रकारचं उत्तम व्यक्तिमत्व वाघमारे साहेब आहेत. त्याचबरोबर सुरेखाताई जाधव ह्या जर आपण विचार केला तर राजकीय क्षेत्र करत असताना सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो, प्रगती महिलासारखी एक पतसंस्था ताई चालवतात, महालक्ष्मी महिला मंच त्या ठिकाणी त्या चालवतात आणि महिलांना पुढे घेऊन महिलांच्या अडीअडचणीमध्ये उभं राहायचं काम ताई तुम्ही करता. आणि आपल्या सर्वांना माहिती असेल, आदरणीय बाळासाहेबजी काशीद पाटील हे भंडारा डोंगरचंच फक्त काम करत नाही, तर अनेक विविध क्षेत्रामध्ये अनेक तरुणांना मार्गदर्शन करायचं काम बाळासाहेब काशीद पाटील त्या ठिकाणी करतात. आणि मला ज्या ज्यावेळी ह्या सगळ्या गोष्टीतून कधी वेळ मिळाला तर नक्कीच भाऊंबरोबर मी वेळ घालवतो आणि कुठंतरी समाजात देणे लागण्यासाठी भंडारा डोंगरावरती काम करण्याचं भाग्य मला बाळासाहेब काशीद पाटलांच्यामुळे मिळतं. मी त्याच्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर रामनाथजी वारिंगे असतील, सेजल मुळकर असेल, आपण सर्वांनी पुरस्कार स्वीकारला त्याबद्दल मी मनापासून आपलं सर्वांचं धन्यवाद देतो. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचं ऋण व्यक्त करतो. आणि आपल्या सर्वांच्या मला एकच गोष्ट या ठिकाणी सांगायचं आहे की फक्त राजकारण न करता समाजकारणामध्ये सुद्धा आपण जर का काम केलं उल्लेखनीय त्या प्रकारचा हा कार्यक्रम आहे आणि आपण सर्वांनी त्यामध्ये योगदान दिलंय. म्हणून मला असं वाटतं की आपल्या सर्वांचं का हे कौतुकाचप्रमाणे आहे आणि तुमचं कौतुक करणं आमचं कर्तव्य आहे आणि तुमच्या कामातून अनेक तरुण त्या ठिकाणी प्रेरणा घेतील आणि नक्कीच राजकारणात पलीकडे जाऊन समाज असतो आणि समाजकारण असतं. हे आदरणीय वैकुंठवासी दिगंबर दादांनी जे घालून दिलेला वसा आहे तो पुढे नेण्याचं काम माझ्यासारखा त्या ठिकाणी कार्यकर्ता करल. त्यामुळे मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की राजकारणाच्या पलीकडेही समाजकारण आहे आणि समाजाची सेवा करणं काम आपलं आहे. आपण जन्माला आलो, संत तुकाराम महाराज असतील, संत ज्ञानेश्वर महाराज असतील, या सगळ्यांचे पायीक आपण आहोत आणि त्यांनी जी समाजाची सेवा केली अशाच प्रकारची या व्यासपीठावर बसलेले सगळे मंडळी त्यामध्ये त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये काम करतात. या सगळ्या मंडळींच्या वतीनं मी सर्वांचं मनापासून माझ्या मित्रपरिवाराने या कार्यक्रमाचं आयोजन केलं त्याबद्दल आपण उपस्थित राहिलात, एवढ्या मोठ्या संख्येने नागरिक या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सर्वांचं ऋण व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
मित्र पक्ष असू द्या, पण ज्या मंडळींना सगळ्यांची देशाची काळजी होती तशी विरोधकाचेही हातात हात घालून भारत घडवण्याचे सामर्थ्य आहे. तसंच या व्यासपीठावर आलेले सगळ्या मंडळींनी हातात हात घालून जर काम केलं आणि तुमच्या मंडळींची साथ जर असेल तर निश्चितपणे या मावळ तालुक्याचा विकास आणि मावळ तालुक्याची जनता सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. आदरणीय भेगडे साहेब असतील, बापना साहेब असतील, वैकुंठवासी केशवराव वाडेकर असेल आणि त्यांच्या मागची जी शक्ती असेल तर खरं तर त्यांनाही आपण त्यांची प्रेरणा घेऊन चालल्याशिवाय राहू शकत नाही.
आपणा सर्वांच्या वतीने या सर्व पुरस्कार्थींचं मनापासून अभिनंदन करतो, ज्यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये अत्यंत उत्तम अशी कामगिरी केलेली आहे त्या सर्वांचं अभिनंदन करतो. खरं तर डॉक्टर सदानंदजी मोरे साहेब या व्यासपीठावरती आहेत, त्यामुळं अधिक शब्द या ठिकाणी व्यक्त करणं मला वाटतं उचित ठरणार नाही. अनेकांना डॉक्टर साहेबांचं ऐकायचं आणि बापना साहेब काठी घेऊन मागं उभे आहेत, त्यामुळे बोलणाऱ्याची फार मोठी अडचण आहे. त्यामुळे अधिक न बोलता रवींद्र आप्पांचाही वाढदिवस जरी संपन्न झालेला असला तरी त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून असलेला हा कार्यक्रम आहे. रवींद्र आप्पांच्या मनातील सर्व आशा आकांक्षा या निमित्ताने पूर्ण होत आणि आपण सर्वजण त्यांच्या पाठीशी उभे राहू असे या ठिकाणी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझं बोलणं थांबवतो.
हा तरुण मित्र धडपड्या अतिशय उत्तम काम करणार. सर्वप्रथम मी कैलासवासी दिगंबर शेठना माझी श्रद्धांजली अर्पण करतो. दिगंबर शेठ हे तालुक्याचं वैभव होतं आमच्या, अतिशय उत्तम काम करणारा, साधा गडी, पायजामा शर्ट, साधा साधी राणी आणि साधं काम, अतिशय उत्तम प्रकारे काम करणारा. राजकारण कसं करावं याचं आदर्श उदाहरण म्हणजे दिगंबर शेठ होते. मी आणि दिगंबर शेठ बरोबर लढलो, मी पडलो, दिगंबर शेठ निवडून आले. ए बाळा ऐक जरा, मी पडलो, दिगंबर शेठ निवडून आले. पण दिगंबर शेठना असं वाटलं की बाफना साहेबच निवडून येणार, मी काही निवडून येणार नाही, म्हणून दिगंबर शेठ मतमोजणीच्या ठिकाणी आले नाही. मी मतमोजणीच्या ठिकाणी गेलो, पराभव झाला, तिथून मी निघालो. दिगंबर शेठचे 500-700 कार्यकर्ते बाहेर जमलेले होते. त्यांच्या पुढं जाऊन मी भाषण केलं की तुमचा उमेदवार निवडून आला आहे, तुमचा आमदार झाला आहे, तुमच्या पक्षाचा आमदार झाला आहे. मी सर्व कार्यकर्त्यांचं उत्तम प्रकारे काम केल्याबद्दल मी तुमचे आभार मानतो, अभिनंदन करतो आणि तुम्ही आता शांततेने घरी जा अशी विनंती करतो. असं राजकारण आम्ही केलं आहे त्यावेळेला. सांगायचं कारण हे, असंच राजकारणात आपण प्रेमाने राहू, प्रेमाने वागू, एकमेकाला सदिच्छा देत राहू. कारण माझा पाय फार दुखतोय. मला खरं आलो मी कशासाठी, मला डॉक्टर साहेबांचं व्याख्यान ऐकायचं होतं आणि मला सगळ्यांना सांगतो सुरुवातीपासून की डॉक्टर साहेबांचं व्याख्यान ठेवा, आमचे तर रोज होतात आणि पुरस्कार ज्यांना मिळाले त्यांचं व्याख्यान ठेवा. ठीक आहे, आता जितका वेळ त्यांना मिळेल तेवढं करा. मला ऐकायचं होतं, दुर्दैवाने मला ऐकता येत नाही, मला पायाने फार त्रास होतोय, फार दुखतोय पाय, एका जागी बसलं ना की पाय दुखतो. धन्यवाद. पुन्हा एकदा रवी तुला खूप खूप शुभेच्छा, चांगला वाघ खूप मोठा हो. धन्यवाद.
एवढे सगळेजण बोलल्यानंतर आता शब्द देखील कमी पडतील अशा स्वरूपाचा एक आगळा वेगळा सोहळा रवींद्र आप्पा भेगडे मित्र परिवाराच्या वतीने मावळ तालुका ही रत्नांची खाण आहे आणि त्या रत्नांच्या खाणीमधून या तालुक्यातल्या रवी आप्पा भेगडे यांनी 7 हिरे त्या ठिकाणी शोधले आणि त्यांना मावळरत्न पुरस्कार दिला. अशा सर्व आपल्या तालुक्यातील वेगवेगळ्या क्षेत्रातील डॉक्टर मार्गदर्शक सदानंदजी मोरे सर, बाळासाहेब काशीद पाटील, रामदास आप्पा काकडे, सूर्यकांतजी वाघमारे साहेब, सुरेखाताई जाधव, रामनाथ शेठ वारिंगे आणि मोईकरताई या सर्वांचं मी आपल्या सर्वांच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी सातकर साहेब सांगितलं, आपण वाघमारे साहेबांनी मगाशी सांगितलं, दया कुछ तो गडबड आहे, आमचं ठरलंय, गडबड तर नक्कीच आहे, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.